देवता म्हटलं तर गणेश, आणि तीच चालना आम्हाला दरवर्षी कोणत्या ना कोणत्या नवीन नवीन विषयाला घेऊन आम्ही हे देखावे सादर करतो.
पण शिंगाराना गाव अपनी वाढवण गाव में यह तुम्हारा शेवट का लगीन है.
हम अवयव दान करें तो कई लोगों की जिंदगी बचाई जा सकती है.
आणि आपल्यापर्यंत हा देखावा चांगल्यात चांगला कसा पोचेल या. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad Patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर आज आपण आहोत विरार पश्चिमेला असलेल्या agashi गावातील टेंभीपाडा या गावात. मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल टेंभीपाडा ग्रामस्थांकडून सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. बाजूला तुम्हाला छत्रपती शिवरायांचा फोटो आणि लोकमान्य टिळकांचा फोटो दिसत असेल. तर सार्वजनिक गणेशोत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात केली ती लोकमान्य टिळकांनी आणि त्यामागे त्यांचा एक हेतू अभिप्रेत होता की स्वातंत्र्य अगोदर सगळ्या लोकांनी एकत्र येऊन समाजाचं प्रबोधन करणं आणि स्वातंत्र्याकडे वाटचाल करणं. तर मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं, पण आजही ती परंपरा सुरू आहे. तर आज आपण ज्या टेंभी गावात आहोत, म्हणजे आता फेसबुक व्हॉट्सअप आलं, पण हा 70-80च्या दशकापासून हे गाव म्हणजे कोळी लोकांचं मांगेला वस्ती असलेलं हे गाव गणपतीच्या देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. मग गणपतीचे देखावे, मग त्या त्या वर्षामध्ये भारतवर्षामध्ये घडलेली एखादी घटना असेल किंवा पौराणिक कथावर आधारित देखावे इथे केले जातात आणि एक समाजाला एक प्रबोधनाची दिशा दाखवतात. म्हणजे हे घरगुती गणपती आहेत, पण लोकमान्य टिळकांनी जो प्रबोधनाचा वारसा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून दाखवला, तो वारसा खऱ्या अर्थाने टेंभी गाव आपल्याला अजूनही जागरूक ठेवलेला आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या गणेशोत्सवानिमित्त जे घरगुती देखावे केलेले आहेत आणि लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत, म्हणजे अगदी संध्याकाळी 6 वाजता सुरू झालेले देखावे पहाटे 6 वाजेपर्यंत सुरू असतात आणि लोकही भरभरून प्रतिसाद देतात. आणि आपणही बघूया आणि कशा प्रकारे प्रबोधन केलेलं आहे आणि हे देखावे लोकांचे कसं गर्दी खेचून घेतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. चला तर आपण आता थेट टेंभी गावाकडे. तर मित्रांनो, आता आपण गावात आलेलो आहोत आणि तुम्हाला बाजूला शनी मंदिर दिसत असेल, म्हणजे अगदी सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन चांगला जीर्णोद्धार केलेला आहे मंदिराचा. आणि आता ही आपण आकाशवैती, मला वाटतं भगवान वैती आणि त्यांचा रॉकस्टार फेमस आहे विरारमध्ये. आणि तुम्ही लाईन बघत असाल, अगदी 2-2 3-3 तास लाईनमध्ये उभे राहून लोक ह्या देखाव्यासाठी अगदी रांगा लावतात. इतकी क्रेज आहे ह्या गावाची. मध्ये एक असा एक पॉज काळ आला होता, कारण इथली लोक देखावे बनवण्यासाठी बाहेर जायची, पण दुनिया गोल हे म्हणत पुन्हा तो ट्रॅक साधत पुन्हा ते डेकोरेशनची क्रेज निर्माण झाले आणि लोकांची, आणि अगदी रात्रभर अशा लाईनी तुम्हाला इकडे दिसणार आहेत. नवीनच मुंजा चित्रपट येऊन गेला आणि एक त्याची एक स्टोरी बनवून एक त्यांनी एक देखावा निर्माण केलेला आहे की मुलं फास्ट फूड पासून मुलांनी कसं दूर जावं किंवा गावठी चिकन आणि बॉयलर मधला फरक, असा एक सरमिसळ केलेला अगदी स्क्रिप्ट त्यांची स्वतःची आहे. तर आता आपण बघूया. आता आपण आहोत टेंभी गावातील वैती कुटुंब. म्हणजे आम्ही जेव्हा चौथी पाचवीला होतो आणि मलाही तेव्हापासून आठवतं की रिंकू पाटील हत्याकांड झालं होतं भिवंडीमध्ये आणि त्यावर ह्या कुटुंबाने केलेला देखावा प्रचंड गाजलेला होता. आता होणारे देखावे फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून गाजतात, पण ह्या कुटुंबाने तो वारसा जपलेला आहे. मागे भगतसिंगांचं झालं होतं, म्हणजे डेकोरेशन केलं होतं की त्यांना फाशीवर चढवलं वगैरे जातं. म्हणजे आज त्या घटनेला मला वाटतं 20 वर्ष होऊन गेले असतील, पण आज ते चित्र जसंच्या तसं डोळ्यासमोर उभं राहतं. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रबोधनाचा वारसा आपल्यासमोर ठेवला आणि तो वारसा या घरगुती गणपतीच्या माध्यमातून हे वैती कुटुंब पुढे नेत आहेत. आता तुम्हाला ह्या सेटअपमध्ये वाढवण बंदर दिसत असेल. आता आपण एका कोळी गावात आहोत आणि आता सगळ्या कोळी लोकांसमोर असलेला प्रश्न म्हणजे वाढवण. आणि ह्या कुटुंबाची खासियत आहे की असे ज्वलंत प्रश्न आहे, त्या प्रश्नांना वाचा फोडण्याची. हे सगळं तुमच्याकडून कुठून येतं?
ही प्रेरणा जी आहे ती भगवंत गणेशाचीच आहे. त्याच्यामुळे आमच्या या बुद्धीला चालना मिळते. बुद्धीचे देवता म्हटलं तर गणेश, आणि तीच चालना आम्हाला दरवर्षी कोणत्या ना कोणत्या नवीन नवीन विषयाला घेऊन आम्ही हे देखावे सादर करतो.
अजून जंक फूडवर पण काहीतरी विषय आहे.
याच्यामध्ये प्रामुख्याने जे वाढवण बंदराचा उल्लेख केलेला तो म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय आमच्या तो, आणि सरकारने तो खूप चांगल्या प्रकारे हाताळून घ्यावा. आमचा जो कोळी समाज आहे त्याला कुठेतरी बाहेर फेकलं जाऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. त्यांनाही त्यांच्या गरजेनुसार आणि आवश्यकतेनुसार ज्या काही सुविधा द्यायच्या त्या सुविधा त्यांनी द्यायला पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर आम्ही या देखाव्यात एक विशेष म्हणजे जे आजचं आरोग्य आहे ते आरोग्य बिघडलेलं आहे आणि बिघडलेल्या आरोग्याला जे कारण आहे ते म्हणजे आपलं खाणं, आणि त्या खाण्यावर आम्ही खास करून भर दिलेला आहे की आपलं खाणं कसं असायला पाहिजे. ज्या खाण्याबाबत भगवंत कृष्णाने सुद्धा 5000 वर्षापूर्वी सांगितलेलं की आपल्याला काय खायला पाहिजे, कसं खायला पाहिजे, तो आम्ही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. जंक फूड आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टीमुळे आजच्या लहान लहान मुलांचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त होतं. अगदी लहान वयातच आज लोकांना बीपी, शुगर ह्या आजारांना तोंड द्यावं लागतं. तर त्या या सगळ्या आजारपणावर याच्यातून मुक्त व्हायला पाहिजे ही आमची भगवंताकडे अपेक्षा आणि प्रार्थना आहे.
मित्रांनो, पुन्हा गेल्या वर्षी एक व्लॉग बनवला होता. हे वैती कुटुंब म्हणजे मल्टिप्लेक्स क्षेत्रामध्ये उतरणारं कदाचित हे पहिलं कुटुंब असेल आणि त्यावेळीही म्हटलं होतं. म्हणजे आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे डेकोरेशन पाहणार आहे ती पूर्णपणे स्क्रिप्ट त्यांची असते आणि त्यांना प्रेरणा देणारा साक्षात गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पा त्यांच्यावर अशीच कृपा करत राहो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगावं असं वाटतं, हे 6 वाजता सुरू झालेले देखावे म्हणजे आत्ता ही घरं जर तुम्हाला पक्की दिसत असतील, पण एकेकाली ही कुडांची घरं होती. पण जरी कुडांची घरं असली तरी प्रबोधनात ही लोकं कुठेच कमी पडलेली नाहीत. आणि आत्ता 6 वाजता सुरू होणारी गर्दी पहाटे 6 वाजेपर्यंत राहणार आहे. म्हणजे सगळा त्रास म्हणजे लोकं आलेली त्यांना आवडतात.
आणि हा प्रबोधनाचा वारसा असाच तुमच्याकडून चालत राहो हीच गणपती बाप्पांकडे विनंती. धन्यवाद.
आए हुए सभी गणेश भक्तों का वैदिक परिवार हार्दिक स्वागत करता है।
म्हणजे वरडून वरडून मला घाबरलं काय? मी दादा कोणते आहे, दादा कोणते?
बकरी बकरी तुम नहीं को
मायला, चल चल, नाहीतर माझ्या नाडा सोडशील आणि फजिती करशील आता.
ए शिंगाला दादा, जाम भारी काम केलं तू. डायरेक्ट नागवाची लाल लाल कोलबीच पटविली. पण शिंगाला दादा, अपनी वाढवण गांव में यह तुम्हारा शेवट का लगीन है, इसलिए अपन तुम्हारे लगीन में बहुत नाचूंगी.
ये कोली में ऐसे क्यों बोल रही है? इसके वाढवण गांव में आखिर का लगीन क्यों? मुझे तो अभी लगीन करना है.
मायला म्हणजे तुझे पता नहीं क्या, हमारे कोली बांधव का बहुत हाल चालू है. और तो और अब वाढवण गांव में बहुत बड़ा पोर्ट बनने जा रहा है. इस कारण उन्हें उनके गांव और समुद्र से दूर होना पड़ रहा है. अब हमें बोंबील पापलेट का टुकड़ा और कोलबी के दर्शन दुर्लभ हो जाएंगे. मायला, नाव काढलं तरी थोडं पाणी सुटलं बॅग.
तामस और सात्विक, इन तीन प्रकार के भोजनों में तुम्हें सात्विक भोजन को ग्रहण करना है, तभी तुम जीवन का लक्ष्य प्राप्त कर सकते हो. तथास्तु.
मित्रांनो, एका मिनिटाच्या देखाव्यातून म्हणजे वाढवण बंदरही घेतलं आणि वाढवण बंदर झाल्यानंतर जो गोल्डन बेल्ट आहे आणि गोल्डन बेल्टमध्ये जी मासळी तयार होते, प्रजनन होतं, तो पट्टा संपून जाणार आहे आणि इथला कोळी बांधव संपुष्टात येणार आहे. त्यानंतर बॉयलर कोंबडी आणि बॉयलर कोंबडी कशी तयार होते आणि त्याने होणारे त्रास, जंक फूड आणि त्या बकरीच्या माध्यमातून, आणि हे सगळं करत असताना भगवद्गीतेचा दाखला देऊन सनातन धर्माने 5000 वर्षापूर्वी जो आपल्याला दाखला दिलेला आहे त्या आधारे प्रबोधन करणाऱ्या ह्या वैदिक कुटुंबासाठी हॅट्सऑफ आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आहोत टेंभीपाडा आणि कोल्हापूरचे सरपंच विजय पाटील यांच्या घरी. गेल्या वर्षी इकडे चांद्रयान मोहिमेचं डेकोरेशन केलं होतं आणि ह्या वर्षी अवयवदानावर आधारित देखावा केलेला आहे. बघूया आता आपण त्यांच्याच घरात जाऊया.
रक्तदान मतलब जीवनदान, जो आप दूसरों को देने के लिए अपना ब्लड देते हैं।
डॉक्टर साहब, आपसे कुछ पूछना था।
हाँ, पूछो, क्या पूछना है?
डॉक्टर साहब, मैंने 3 महीने पहले ब्लड डोनेट किया था, तो क्या मैं अब फिर से ब्लड डोनेट कर सकता हूँ?
बिल्कुल सही सवाल किया आपने। अगर आपने 3 महीने पहले रक्तदान किया है तो आप बेशक आज रक्तदान कर सकते हैं। हर साल में हम 4 से 6 बार रक्तदान कर सकते हैं। 25 साल की काव्या, एक एक्सीडेंट में बेचारी की मौत हो गई, लेकिन उसने अपने 18वें जन्मदिन पर ही ऑर्गन डोनेशन का फॉर्म भर के रजिस्टर्ड किया था। और उस दिन रिया नाम की 12 साल की बच्ची, जिसे कार्डियोमायोपैथी की बीमारी थी, सिर्फ हार्ट ट्रांसप्लांट से ही उसकी जान बच सकती थी।
मत रो माँ, मैं तो मर गई। शायद इतनी सी ही जिंदगी लिखी थी मेरी किस्मत में, लेकिन मैं कितनी खुशकिस्मत हूँ, मेरी वजह से आज रिया की जिंदगी बचने वाली है।
मरने के बाद शरीर खाक हो जाता है, मिट्टी में मिल जाता है, लेकिन अगर हम अवयव दान करें तो कई लोगों की जिंदगी बचाई जा सकती है। अगर मौत के बाद भी हम किसी के काम आ सके तो हमें असली मोक्ष प्राप्त हो सकता है।
डेकोरेशन बघण्यासाठी असलेली क्रेज आणि गर्दी तुम्ही बघू शकत असाल. म्हणजे लोकांचाही उत्साह तेवढाच दांडगा आहे आणि अगदी रात्रभर हा क्राऊड राहणार आहे. अगदी मोठ्या संध्याकाळी 6 वाजता सुरू होणारे ह्या टेंभी गावातले डेकोरेशन पहाटे 6 वाजेपर्यंत सुरू असतात आणि आपल्यापर्यंत हा देखावा चांगल्यात चांगला कसा पोचेल यासाठी अगदी छोटी मुलं हे सगळे ऑपरेट करायला काही मशीनवर आहेत तर काही हाताने ऑपरेट करावे लागतात. म्हणजे आपल्याला जे चित्र दिसतं आणि आपण ज्यासाठी 6 वाजेपर्यंत आपण जो देखावे पाहतात, तर ही सगळी मंडळी आहेत, लहान लहान मुलं अगदी पहाटे 6 वाजेपर्यंत, हे खऱ्या अर्थाने पडद्यामागचे कलाकार. हे बघा, अगदी सराईतपणे सगळे मिळून सगळे हालचाल वगैरे करत आहेत. म्हणजे आपल्याला पडद्यावर एक वेगळं दिसतंय, पण हे पडद्यामागचे कलाकार म्हणजे ह्या छोट्यांना पण खऱ्या अर्थाने हॅट्स ऑफ.
कोशिश?
आज भी वो क्षण हम याद करते हैं जब हनुमान जी ने अपनी छाती फाड़कर भगवान श्री राम और सीता मैया के दर्शन दिए थे।
जय श्री राम।
जब भगवान श्री राम को रावण के साथ युद्ध करने के लिए सागर पार करने की आवश्यकता थी, तब उन्होंने एक विशाल पुल यानी राम सेतु बनाने का निर्णय लिया। भगवान राम और हनुमान जी के जीवन और गुण हमें सिखाते हैं कि सत्य, धैर्य, मर्यादा, ज्ञान, भक्ति, शक्ति, साहस और सेवा भाव को अपने जीवन में अपनाना चाहिए। इसलिए हे गणपति बाप्पा, हमें अपने जीवन में सही मार्ग पर चलने की और एक सच्चे और अच्छे इंसान बनने की बुद्धि दे।
आहेत लव निजाई आणि हा निजाई परिवाराने सादर केलेला देखावा, म्हणजे तुमच्या मनात हा देखावा उभा करताना नक्की मनात काय होतं?
पहिला तर आपण जानेवारीमध्ये जे अयोध्याचं आपण साजरं केलं होतं, तर तो आपण खूप मोठा पूर्ण देशभरात आपण मिरवणूक काढल्या. पण तेव्हा पण माझ्या मनात आलं की आपण फक्त जय श्रीराम बोलतो, पण रामाने आपल्याला शिकवलेले जे गुण आहेत, इव्हन आपण रामायण किती लोकांनी पूर्ण रामायण बघितली आहे, तर त्याचे गुण आपण खरंच फॉलो करतो की नाही घरी, तर त्याच्यावर मग आम्हाला आयडिया आली, तर आम्ही हळूहळू मग चालू केलं स्टोरी थोडी बिल्डअप करायची आणि मग सर्वांनी मिळून केली.
म्हणजे मित्रांनो, इनडायरेक्टली मला असं म्हणायचं की रामायणातलं आपण प्रत्येक पात्र पकडलं, प्रभू रामचंद्र असतील, लक्ष्मण असतील किंवा लक्ष्मणाची बायको उर्मिला असेल, हे त्यागाचं प्रतीक आहे. आणि अगदी प्रभू रामचंद्र आपले वडील दशरथ राजांच्या एका एका फक्त एका वचनाने वनवासाला निघाले आणि तेव्हाचा काळ आणि आत्ताचा काळ, म्हणजे आपण फक्त जय श्रीराम म्हणू नका, तर रामायणातले गुण फॉलो करा हे या देखावाच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि खरंच म्हणजे टेंभी गाव प्रबोधन करतं, म्हणजे फक्त डेकोरेशन बघू नका, याच्यातून काहीतरी घेऊन जा, हेच मला वाटतं या कुटुंबाला सांगायचंय.
धन्यवाद.
अशोक मांगेला.
अशोक मांगेला यांच्या आणि कंजेस्टेड जागा आहे, पण लोकांचा भाग लोकही दाटेवाटीने बसलेले आहेत आणि काही क्षणांच्या आत म्हणजे महाकालावर आधारित डेकोरेशन केलेलं आहे. बघूया, आम्ही पोहोचवायचा प्रयत्न करतोय. अगदी कंजेस्टेड जागा आहे, पण बघूया.
आए हुए सभी गणेश भक्तों का मांगेला परिवार हार्दिक स्वागत करता है. कैलाश पर्वत कहते कि भोलेनाथ का निवास स्थान है. इस पर्वत पर मनोभाव से पूजन करने वालों की साक्षात भगवान शिव के दर्शन भी होते हैं. कश्मीर में स्थित पवित्र अमरनाथ गुफा साल में एक बार बाबा बर्फानी रूप में दर्शन देने आते हैं. शिव जी के इन 12 ज्योतिर्लिंग में से एक ज्योतिर्लिंग ऐसा भी है जो भक्त काल बदलने की हिम्मत रखते हैं, जो जीवन में श्रद्धा और भाव रखते हैं, ऐसे भक्तों को अभयदान देने के लिए और दुष्टों का संहार करने के लिए जहाँ ऐसी शक्ति प्रकट हुई है, वो है उज्जैन महाकाल. पूरे भारत देश में हर घर, हर शहर, हर गांव में शिव जी की मन से पूजा अर्चा होती है.
लड़कियों पे आने वाले ऐसे संकटों में भगवान रक्षा क्यों नहीं करते?
भगवान तो हमारी रक्षा करते हैं, पर हमारे शरीर के अंदर जो भगवान ने दी हुई शक्ति है, क्या उसे हम आज तक पहचान पाए? वो शक्ति झांसी की रानी ने पहचानी, वो शक्ति अहिल्याबाई ने पहचानी. इसलिए तो मुगलों के खिलाफ लड़कर उन्होंने काशी विश्वेश्वर मंदिर का जीर्णोद्धार किया.
तोड़ दो इसे, कुछ भी नहीं रखना, पूरे का पूरा तोड़ दो.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आपल्या आराध्य देवतांच्या माध्यमातून प्रबोधन करण्याची कला ही टेंभीपाडा गावाला मला या वाटतं गणपती बाप्पानेच दिलेली आहे. अवयवदान असेल आणि मुंजाच्या माध्यमातून वाढवण बंदराचा प्रश्न असेल किंवा मुलं मोबाईल किंवा जंक फूडकडे वळत असतील, महाकालाच्या माध्यमातून की अहिल्यादेवींनी आपल्या देवधर्माचं रक्षण केलं आणि देवधर्माच्या माध्यमातून या शक्तीच्या माध्यमातून आपण आपली प्रगती कशी करू शकतो आणि स्त्रियावर होणारे अत्याचार खास करून या प्रबोधनाला उजाळा मिळाला. मित्रांनो, आजचा हा टेंभीपाड्यातील डेकोरेशन देखाव्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.